गुजरातमधील अहमदाबाद एअरपोर्टवरनं निघालेलं लंडनसाठीचं विमान आज दुर्घटनाग्रस्त झालं आणि या अपघातामध्ये 242 जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. ज्यावेळेस हे विमान क्रॅश झालं त्यावेळेस प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये धुराचे लोट या अहमदाबाद परिसरामध्ये, मेघानीनगर परिसरामध्ये हवेत उठल्याचं चित्र सध्याच्या व्हिज्युअल्सवरनं दिसून येत आहे. अत्यंत भयानक अशा प्रकारचा हा अपघात आज झाला. अहमदाबाद विमानतळावरनं हे विमान लंडनकडे झेपावलं, मात्र झेपावल्यानंतर अगदी काही क्षणामध्ये हे विमान मेघानीनगर परिसरामध्ये कोसळलं. हे रहिवाशी परिसरामध्ये विमान कोसळल्या कारणाने या ठिकाणी असलेल्या निवासी इमारतींना देखील याचा अपघातग्रस्त झाला असल्याचं सध्या निदर्शनास येत आहे. या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आगीचे लोट उठले आणि त्यामुळे आसपासच्या अनेक गाड्यांचं देखील त्यामध्ये नुकसान झालं आहे. लंडनकडे हे विमान चाललं होतं, त्यामध्ये अनेक ब्रिटिश प्रवासी देखील होते असं देखील आता स्पष्ट होऊ लागलं आहे. ज्यावेळेस हे विमान अपघातग्रस्त झालं त्यावेळेस त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इंधन होतं, कारण विमानानं नुकतंच लँडिंग केलं होतं आणि त्यामुळे विमानामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फ्युअल होतं, इंधन होतं आणि त्यामुळे या अपघाताची तीव्रता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्याचं देखील सांगण्यात येत आहे. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील याच विमानामधनं प्रवास करत असल्याची माहिती देखील हाती आली आहे. ज्यावेळेस या विमानाचा अपघात झाला त्यानंतर या तातडीने अहमदाबादचं अग्निशमन स्थळ, त्याचप्रमाणे इतरही सरकारी यंत्रणा घटनास्थळी रवाना झाल्या आणि ताबडतोब या ठिकाणच्या सगळे हॉस्पिटल्स हाय अलर्टवर टाकण्यात आले होते. ड्रीम लायनर 787 हे या विमानाचं नाव आहे. अत्यंत उत्तम दर्जाचं हे विमान मानलं जातं आणि ड्रीम लायनर असल्याकारणाने हे विमान फार जुनं देखील नसल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे हा अपघात नेमका का झाला, कारण कुठलंही विमान ज्यावेळेस उड्डाण घेतं त्यावेळेस त्याची कसून तपासणी केलेली असते आणि विशेषतः ज्यावेळेस लांब पल्ल्यांचं आंतरराष्ट्रीय उड्डाण असतं त्यावेळेस तर अशा विमानांची खूप जास्त पद्धतीने तपासणी केली जाते आणि त्यानंतर मग अशा प्रकारचा अपघात का झाला, उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये हा अपघात का झाला हे देखील आता या यंत्रणा हे सगळ्या प्रकारच्या शक्यता तपासून बघत आहे. मात्र सध्या तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या अपघातामध्ये जीवितहानी झाली असावी असं बोललं जात आहे.
अशा प्रकारचा ज्यावेळेस अपघात होतो त्यावेळेस त्याच्यामध्ये फारसं कोणी वाचण्याची शक्यता नसते. मात्र जर ईश्वरी कृपा झाली तर काही जणांचे प्राण वाचले का हे बघणं देखील निश्चितपणे औत्सुक्याचं असणार आहे. सध्या तरी गुजरातमध्ये प्रचंड मोठा हा अपघात झाला आहे. अनेकांचे जीव त्यामध्ये गेले असल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या संदर्भात आता चौकशीला देखील सुरुवात झाली आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.